मिलन नारायण कोळी, मी कुलाबा कोळी जमातीचा सेक्रेटरी आहे सध्या. दर चार वर्षाने आमचा पालखी प- ही जेजुरीला जाते. जेजुरीवरनं आमचा इकडनं जेजुरीला जातो आणि तिकडे आमचा पहिला कार्यक्रम असतो करे प पूजा वगैरे करतात लव लवथळेश्वरला. लवथळेश्वरनं पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी करेपठारची पूजा तसेच किल्ल्याची पूजा होते आणि नंतर तिसऱ्या दिवशी आम्ही जानेबाईकडे जातो. त्याच्यानंतर आमचे बरेचसे कार्यक्रम तिकडे असतात, चित्रकला किंवा लहान मुलांसाठी कार्यक्रम वगैरे, त्यांचा समारंभ वगैरे होतो. आणि आमचा शेवटचे दोन दिवस असे असतात की एक दिवस आहे ती आमची पालखी निघते आणि एक एक वेशभूषे एक वेश एक दिवस वेशभूषेचा कार्यक्रम असतो. मग वेशभूषेच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी आमची पालखी जेजुरी गडावर येते. गडावर देवभेटीचा कार्यक्रम होतो. देवभेटीचा कार्यक्रम झाल्यानंतर ती आम्ही दुसऱ्या दिवस नंतर मान देतो. तो बा बकऱ्याचा मान असतो नॉर्मली, तो मान दिल्यानंतर तिकडे आम्ही रात्री म्हणजे थोडासा मानाचा खातो वगैरे आणि नंतर आम्ही कुलाब्यात येऊन पुन्हा इकडे जमशेदजी मंदिराचे जमशेदजी मंदिर मोर्या मंदिर इकडे पालखी आणून ठेवतो. मग इकडनं पालखी सोहळा पुन्हा निघते, ती आमच्या देवळात जाते. देवळात गेल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी देवांची आंघोळी होऊन सर्वांचे देव आपापल्या घरी जातात.
It's the best place ever.
Yeah, enjoy.
Amazing. Beautiful.
Beautiful.
We love it.